आज आहे बड्डे ईशानचा, तर आज आपण बनवत आहोत पावभाजी. पावभाजीसाठी मी इथे छान कवळं, गाजर, गोबी, बटाटा, मटकी, मटार अशा प्रकारे सर्वच व्हेजेस घेतलेले आहे. त्यात बीट पण आहे रंग येण्यासाठी. आणि इथे बघा आता छान असं सर्व काही धुवून स्वच्छ केलेलं आहे आणि आता हे टाकलेलं आहे मी उकडायसाठी कुकरमध्ये. आणि ह्यामध्ये आता आपण 3 तांबे पाणी टाकून तेल आणि मीठ टाकून छानपैकी याला उकडून घेऊयात. 4 शिट्या करून घेऊयात. आणि 4 शिट्या झाल्यात का नंतर याला छान स्मॅश करून याचं जे आहे छान असं ग्रेव्ही तयार करून घ्यायची. आणि मग याला छान असं फोडणीसाठी बाकी मसाले तयार करायचे आहेत ते बघूयात. आणि इथे आता मी कुकर पॉज लावलेला आहे. आणि इथे बघा छान प्रकारे इथे जिरे, मोहरी आणि थोडी मेथी दाणे असं घेऊन हे तेलामध्ये टाकलेलं आहे. तेल आणि बटर आणि त्यामध्ये टाकलेला आहे तेजपत्ता. तुम्ही बघू शकता छान असं नवीन नवीन कुरकुरीत भांडं. आणि त्यामध्ये आज पहिल्यांदाच बनते आहे पावभाजी. आणि एक नवीन सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे मी पहिल्यांदा पावभाजी बनवत आहे. आणि ह्यामध्ये मी आज टाकलेला आहे मेथी, जिरे, कढीपत्ता, तेजपत्ता आणि मोहरी हे टाकून आता मिरची टाकलेली आहे. मिरची छान परतून घ्यायची. मिरची परतून झालेली आहे. आणि इथे बघा तुम्ही सर्व मसाले बघू शकताय. जे मी मसाले घेतलेत ते छान प्रकारे असे काढून घेतले होते आधीच. पावभाजी मसाला, मीठ, खोबरं किस, हळद, लाल तिखट मीठ आणि इथे कांदा टाकलेला आहे. कांदा पण छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो, कांदा, बीट आणि शिमला मिरची हे पण छान परतून घ्यायचे. थोडी याला वाफ काढलेली आहे मी आणि त्या प्रकारे हे परतून घेतलं आहे छान मसाले सर्व हे म्हणजे ह्या ज्या व्हेजेस आहेत थोड्या. आणि त्यानंतर आपण मसाले टाकणार आहे. तर आता आपण टाकत आहे टोमॅटो आणि बीटची प्युरी टाकलेली आहे मी इथे. रंग येण्यासाठी बीट हे आपण यूज करतो यामध्ये, म्हणजे त्याला नॅचरल कलर येतो. आणि इथे टाकत आहोत आपण आता वाटाणे. याला पण छान परतून एक थोडीशी वाफ काढून घ्यायची. यानंतर बाकी मसाले ॲड करायचे आहेत. तुम्ही बघू शकता याला एक छान अशी वाफ काढलेली आहे मी. आता टाकत आहे खोबरं किस, थोडं तेलामध्ये परतून घ्यायचे छान. हळद, धना पावडर टाकलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट, याला पण छान परतून घ्यायचं आहे. आणि इथे बघा आता जे आपलं व्हेजीस त्या होत्या त्या शिजून झालेल्या आहेत छान आणि याची वाफ गेलेली आहे. आता याला छान प्रकारे रळीने आम्ही स्मॅश केलेला आहे छान असं. 4 शिट्ट्या झाल्यामुळं ते छान शिजून आलेलं. इथे टाकला आहे कांदा लसूण मसाला छान आणि इथे आहे पावभाजी मसाला. असे मी 2 पॅकेट टाकलेले आहेत, एक आता आणि एक लास्टला टाकायचे छान प्रकारे वरण असं. मीठ चवीनुसार, कोथिंबीर आणि आता यामध्ये आपण टाकूया सर्व भाज्यांची जी प्युरी तयार झालेली आहे ती. छान आता याला परतून घ्यायचं आणि छान वाफ काढून वरनं थोडी साखर टाकायची आहे. इथे एक वाफ निघालेली आहे आणि साखर टाकते मी आता. साखर टाकल्याने थोडं त्याला गोड असं टेक्स्चर येतं.
आणि यामध्ये मी बटर पण ॲड केलेलं आहे, फक्त बटर शूटमध्ये दिसत नाही आहे टाकताना किंवा ॲड केलं ते लास्टला आणलेलं होतं.
आणि कोथिंबीर टाकून जी पावभाजी मसाला आहे तो एक पोळी वरनं टाकायचा.
काजूचे पप्पा यायला लेट झाल्यामुळे ते लेट आल्यावरती मग नंतर मी गरम करून बटर यामध्ये सोडलेलं आहे पूर्ण. ही जी पावभाजी मसाला केला आपण तयार त्यामध्ये.
बघू शकता अशा प्रकारे छान आता आणखीन एक वाफ काढायची. तर ही आहे आपली बड्डे पार्टी आणि इथे झालेले आहेत आता ताट तयार जेवणाचे, म्हणजे पावभाजी खायचे. हा आहे बड्डे बॉय.